पुन्हा कॅन्टोन्मेंट बोर्डाला परवानगी घ्यायची गरज नाही. तर हायकोर्टाचा पण निर्णय आलेला आहे. तुम्ही नेटवर जाऊन सर्च न करता ती पॉलिसी आहे, तुम्ही हे करा किंवा नसेल तर मी तुम्हाला एक दोन दिवस ती पण अवेलेबल पॉलिसी आणि कोर्टाचा निर्णय पण आहे. दुसरा सगळ्यात म्हणजे संविधानाचा जो विषय आहे आपला सकाळचा, संविधानाचं आपण संविधान दिवस साजरा करतो दरवेळेला, तर अजून ॲडिशन पाहिजे. सव्वीस नोव्हेंबरला आपला संविधान सव्वीस सव्वीस त्याच्यानंतर आपण सगळ्या शाळेत एक मिनटं प्रार्थना संविधान हे करायचं, आपण एक नवीन हे करू प्रोटोकॉल संविधान
सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनाचा.
रोजच
वाचन वाचन करायचं तो एक आपण त्या म्हणजे
सव्वीस सव्वीस नोव्हेंबर पासून.
शाळेमध्ये
येस,
एक संविधानाची अजून जनजागृती होऊन जाईल. दुसरा तुम्ही आम्हाला सांगितलं की अतिक्रमण अतिक्रमण आम्ही हटवलं नाही, फक्त शिस्त लावायचा प्रयत्न करतोय. कारण की उद्या काही सर घटना घडली, फायर ब्रिगेड आले जायला पाहिजे, ॲम्ब्युलन्स जायला पाहिजे, ह्या दृष्टीने कुठल्याही ह्याला आपण हलवलं नाही किंवा काही केलं नाही. जे आहेत जुने पत्रावळे तसेच आहेत, वर त्यापेक्षा जास्त आत्ता गेल्या आणि या ह्या आता असं झालेलं आहे, आत्ता ह्या काळात आपण छोटे मोठे जे बसतात त्यांना सुद्धा परवानगी दिली, म्हणजे मेणबत्ती पंत्या त्यांना पण आपण हे करत नाही आहे, तेही करतो. आणि जे मागं ज्यांनी दहा दहा वर्ष पैसे होते आपण त्यांना आत्ता परवानगी देतो, एकदम घेत नाही. मागेही आपण सांगितलं बरोबर तुम्ही आले बाबा चाळीस हजार दहा हजार भरा, पाच हजार भरा, पण ते कारण कॅन्टोला पैसे थोडा रेव्हेन्यू जनरेट होणार ते करायला लावा आणि बर्डन नाही म्हणून ते आपण टाकतो. चौथा आपला मुद्दा होता हॉस्पिटल. हॉस्पिटल थोडंसं आम्ही सेन्सिटिव्ह आहे. मी पण डॉक्टरांना कधी त्या बाबतीत फोर्स करत नाही, कारण कोणाच्या जन्मामुळे फरक असतो, त्यांना त्यांचा तो निर्णय घ्यावा असं मला वाटतं. तिथं हा त्यातही एखादी ज्युनियरली काय आली तर आपण त्या बाबतीत बसून चर्चा करून तो विषय करा, किंवा ज्युनियरली केस त्यांनी हे केली तर ते आपण हे करतो. आणि पाचवा, जे तुम्ही गायांचं ऑप्शनचं बोलला, काही गाय गायांचं ऑप्शन बाबतीत असे की कोर्ट मॅटर चालू आहे, म्हणजे गाय बंद दिसतात आहे, पण समजा असं एक त्यांनी घेतला, ह्यांनी वापरलं भाडंच नाही भरलं, कोर्टात केस चालू आहे त्यांच्यावर, पण तो गाडा ऑप्शनही करतात नाही किंवा हेही करतात नाही.
गाडीची
असं अजून काय आणि शौचालयाचं आहे, शौचालय बाहेर टाईम टेबल तुम्ही दाखवा, तुम्ही व्हॉट्सअपला मला फोटो दाखवा, कोणालाही पाठवा, जे आहे ते रिपेअर करून घेऊ, त्याचं काय अडचण नाही.
आता मी
नक्की साहेब.
शौचालय
पत्नी सर, थोडं पुढे सरकून तुम्ही थोडं आपलं कॅन्टोन्मेंटची भूमिका सांगा.
शौचालयाचा विषय जेवढा दोन चार दिवसामध्ये तेवढा कुठल्याही महिलेची तक्रार नको अशा पद्धतीनं प्लीज.
हो
अगदी.
आता मी साहेब तुम्हाला या संदर्भात म्हणजे आता आता मी तुमचं ऐकलं, आता माझं तुम्ही थोडंसं ऐका.
नक्की.
पहिली गोष्ट तर कॅन्टोन्मेंट बोर्ड बोर्डाने जी त्यांना एन ओ सी दिलेली नाही बरं का टावरवाल्याला, आता कॅन्टोन्मेंट बोर्ड वीस वर्षाचं कर वसूल करून घेणार का त्यांच्याकडून?
त्या टावरचं भाडं भेटतंय, माझं लक्षात घ्या अभय दादा, त्या टावरचं काही स्पेसिफिक लोकांना भाडं घेत भेटतंय आणि त्याच्या रेडिएशनमुळे जो होणारा त्रास आहे, माझी मागणी एवढीच आहे की त्यासाठी टावर काढा. टावर तुम्ही नाही नाही हा माझा पहिला मुद्दा जो मॅडमनी मला सांगितलं होतं तो आत्ता मला परत त्याचं नवीन काय व्हॅलिड वाटत नाही. दुसरा मुद्दा मी जे तुम्हाला सांगितलं की कॉन्स्टिट्यूशनचा आपण जर बोलल्या गेलं तर कॉन्स्टिट्यूशनचा एक स्पेशली पंचवीस मिनिटाचा वीस मिनिटाचा आपण सिलेबस काय नाही घेऊ शकत. बरं, त्याच्यात माझी अशी बी मागणी आहे, मी हे नाही बोलत की आर्टिकल एक पासून तर आर्टिकल चारशे पंचेचाळीस पर्यंत आपण शिकू. निदान त्यांना मूलभूत हक्क आर्टिकल बाराचे आर्टिकल पस्तीस पर्यंत शिकू द्या ना, त्यांना बी कळू द्या की आपले मूलभूत हक्क काय, त्यांना बी सुरुवात तिकडनं कळू द्या. यासाठी मी म्हणलं की एक वेगळा सिलेबस म्हणून एकच आपण एक टीचर म्हणजे असं हे करू, त्याला ब्रँड करू आणि तिकडनं ते पूर्ण स्कूलमध्ये शिकवतील. हा माझा म्हणजे मी असं नाही म्हणत की मुलांचे जे नऊ नाईन पिरियड्स असतात हे जे हे जे एज्युकेशनचे क्लासचे, मी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून किंवा आपण नवीन बुकमध्ये करून तसं नाही.
तास. रेग्युलरचे तास.
सव्वीस जानेवारी सव्वीस नोव्हेंबर हे तर संपूर्ण देशच बनवतोय आणि इव्हन विदेशात पण बाबासाहेबांचे जे कार्यक्रम होतातच, नाही असं नाही. तर त्या आपण त्या प्रशिक्षण देण्यासाठी कॉन्स्टिट्यूशन प्रिअम्बल ते तर फर्स्ट पार्टच आहे, ते तर मान्यच आहे मला, पण आपण प्रशिक्षण त्यांना सुरू अशा पद्धतीने केलं पाहिजे, ही माझी मागणी होती. थर्ड प्रश्न आला गाळ्याचा. जर कोर्टामध्ये ज्या दुकानांची, आता मी एवढंच नाही सांगत की माझ्याकडे आर टी आयमध्ये एक सिम्पल क्वेश्चन मी करतोय की आपल्या दप्तरीमध्ये किती अधिकृत दुकानं खडकीचे आहे आपल्या इथं स्वतःचे, त्यांनी मला उत्तर दिलं की उपलब्धच नाही, आमच्याकडे ही माहितीच उपलब्ध नाही. म्हणजे असं कसं प्रशासन काम करते नेमकी, मग टॅक्स येतोय कुठून आणि चालतोय कुठून. तिसरी गोष्ट आली अशी की डॉक्टरांबाबत मी स्वतः एक्सेप्टेड आहे की तो एक सेन्सिटिव्ह पार्ट आहे, पण जे भुलीची डॉक्टर आहेत त्यांचे वीस वीस चाळीस चाळीस सुट्ट्या असतात. सो आर टी I दाखवतो मी. मग दादा तुम्ही त्यांना बघा ना, त्यांना चेंज करा ना, तुम्ही दुसरं डॉक्टर बघा चेंज. आणि आणि मी असं नाही म्हणत, तुम्ही खडकी बाजारामधला जर सर्वे घेतला, तुम्ही आढावा घेतला, लोकांचा प्रश्न बघा तुम्ही. मी असं मी उगाच हे हेच मुद्दे घेऊन बसणार म्हणजे मला तरी काय एवढं जीव. पण एक रिअलिटी एक रिअलिटी सांगतो, लोकांची एक महिलांची तुम्ही त्रास बघा. वीस लोक गेले ना त्यातले सतरा लोकांना मेमो दिला जातो, ट्रान्सफर केला जातो. माझं एक आर टी आत्ता सध्या इथं आहे, ससून आणि वायसीएमला आहे, तिकडनं लवकरच रिप्लाय येईल, पण त्यानंतर अजून खुलासा होईल. म्हणजे मेमो सिस्टम जी आहे, पण त्या मला असं पूर्ण संशय की इकडले जे डॉक्टर काम करते ते त्यांचं बाहेर तरी कुठंतरी अजून बी हॉस्पिटल असेल, असू शकतात आणि असेल पण. एक तर इथं काम करा नाही तर तिथं काम करा, पण पब्लिकच्या म्हणजे ह्याच्या जीवाशी, पेशंटच्या जीवाशी. आणि आपला भाग अभय दादा तुम्हाला चांगला माहिती आहे, आपण व्ही पी आहेत, कमीत कमी बघायला गेलं तर सत्तर ऐंशी टक्के लोक गरीब आहेत, झोपडपट्ट्या आहेत, त्याच्यात अत्यंत लोक गरीब आहेत आणि त्यांच्यासाठी आपलं हॉस्पिटल आहे आणि आपण त्याच्यासाठी थोडं प्रयत्न करणं. उलट मी म्हणतो ही वेळ माझ्यावर यायला नव्हती पाहिजे अभय दादा, हे सगळे मुद्दे आपले आहेत आणि आपण त्याला
ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
मी हॉस्पिटलचा तुम्हाला सांगतो, आपल्याकडे भूल तज्ञ दोन आहेत, दोन्ही लेडीज आहेत. त्यांच्या मॅटेरियल येऊन हे आपण थांबवू शकत नाही, तर त्या वरती कंप्लेंट करतात. त्यांच्या काही गोष्टी आपल्या बियॉन्ड आहेत. अभिजीतच्या काही गोष्टी बियॉन्ड असल्या की त्याला एक परमनंट एक कॉन्ट्रॅक्च्युअल आहे, पर्याय नाही आहे, अपरिहार्य आहे काही गोष्टी.
मर्यादा असतो
नाही
त्या त्यामुळं हॉस्पिटलचा विषय ते कसं आहे, म्हणून मी आत्ता काही कमिट करण्यापेक्षा तो डॉक्टर निर्णय, म्हणजे मला पण कधी कधी नाही
थोडासा वेळ होऊन जाईल.
की बाबा सावंत शिफ्ट करायला लागेल, काही बोलता येत नाही, जीवाचा प्रश्न असतो.
नाही नाही, मला मी का सांगतो दादा, मी तर माझं माझं तर आहेच म्हणा, पण बाकी इतरांचं पण म्हणणं काय, हॉस्पिटल संदर्भात त्यांना डायरेक्टली ते काय करतात, ठीक आहे एखादा मेजरच आला.
हॉस्पिटल ऐका ना, आपण ऐका ना, याचा आपण अभ्यास करू. ह्या केसचं तुम्ही आता सांगा तर मी आता मागवतो पुढच्या मिटिंगला, बाबा शिफ्ट किती केस झाल्या, ट्रान्सफर किती केस झाल्या मागून घेऊ.
दादा मी ऐका ना, मी मी काय म्हणतो, माझं खरंच म्हणतो, मी उपोषण असं नाही थांबवलं. आता एवढे दोन घंट्यांनी अठ्ठेचाळीस तास पूर्ण होईल, अजून अठ्ठेचाळीस तास काढू, पण मला लिगल तुम्ही सांगा ना, मला ते पेपर द्यायला पाहिजे ना. मी जर एवढ्या वेळेस तक्रार करतोय, दोन दोन महिन्यापासून तक्रार करत आलो, त्यांनी हे तयारी करायला पाहिजे होती. आणि मी सात आठ दिवसा पहिले उपोषणचं पत्र देते की बाबा हे उपोषण मी का करतोय, त्याचं रिझन सांगितलं, काय झालं माझ्या पत्राची दखल, त्यांनी ते द्यायला पाहिजे ना, त्यांना ते पण कळायला पाहिजे.
माझं ऐका ना, माझं ऐका माझं एक माझं माझं आत्ता एकच मला एक हे की तुमच्या मुद्द्यांवरती तुम्ही योग्य असाल, प्रशासन उद्योग प्रशासन काही ठिकाणी असेल, त्यात कुठेतरी मीड असं आहे की तुम्ही बोलला मी माहिती
मला मान्य आहे की आपलं कॅन्टोन्मेंट बोर्ड आहे, या अशा गोष्टी करून आपलं पण
कुठेतरी दादा तुम्ही मध्यम मार्ग काढा आणि हा विषय
म्हणून मी मला काय माहिती घेतो, मी काय बोललो ट्रान्सफरच्या केसेसची माहिती घेतो आणि ज्युनियरली असेल तर शंभर टक्के कारवाई करू आपण.
आणि त्या डॉक्टरांवर कारवाई करा उद्या.
शंभर शंभर टक्के माहिती घेऊन आपण कारवाई करू, त्यांच्यावर टक्के आपण हे करू.
त्यांना कोण पाठीशी घालायचं त्यांच्यावर कारवाई करा.
त्यात तुम्ही बोलू नाही तुम्हाला मला
काहीतरी त्यांना तुम्ही जोपर्यंत शिक्ष पनिशमेंट करत नाही तोपर्यंत जागेवर येणार नाहीत.
तो बरोबर तुमचं एकदम मी काय बोललो,
पण या पनिशमेंटच्या नादामध्ये अनेक लोकांचे जीव गेले, त्याचं काय,
हो ठीक आहे
कोणाला तरी एक डेमो
ते रिटर्न
ना.
दिला पाहिजे आपण.
थोडी येणार आहे.
आता इथून पुढं तरी आपल्याला त्या गोष्टी साध्य येतील ना.
मग इथून पुढं नाही ना, मी तेच सांगतो ना, मग इथून पुढे या गोष्टी होण्यासाठीच आपण एवढं पत्र व्यवहार करून ही वेळ आपल्यावर आज आहे, म्हणजे माझ्यासारख्यावरती ही वेळ आहे.
मी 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 मला एवढं सांगतो, माहिती घेतो आणि त्याच्यावरती कशी काही योग्य ती कारवाई करायची पुढचं प्रश्न. माहिती तर घ्यायला लागणार मला, ट्रान्सफर केस किती आहे.
सगळ्या.